LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी नागरी बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित उमदी यांची 36वी वार्षिक सभा संपन्न. जत तालुक्यातील उमदी नागरी बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित उमदी यांची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमॅन बाबू कुरबू तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर उपस्थित होत्या. पतसंस्थेचे सचिव अरविंद सौदी यांनी उपस्थित मान्यवर व सभासदांचे स्वागत करून 36वी वार्षिक सर्वसाधारण सभेची माहिती दिली. संस्थापक उपाध्यक्ष महादेवप्पना होर्तीकर यांनी संस्थेच्या प्रगतीचा धावता आढावा घेऊन सभासदांच्या सहकार्याने पतसंस्था कायमच अ वर्ग ऑडिट प्राप्त करत आहे, यासाठी सर्वस्वी या पतसंस्थेचे सर्व घटक कारणीभूत आहेत. त्याचप्रमाणे सुरुवातीला 35,000 भाग भांडवल व 350 सभासद असलेली आपली छोटीशी पतसंस्था आज 822 सभासद व 1,46,42,000 एवढं भाग भांडवल निर्माण करून आज 36व्या वर्षात एका रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर हे चेअरमन, संचालक, सभासद व सर्व कर्मचारी यांच्यामुळे होत असल्याचे संस्थापक महादेवप्पना होर्तीकर यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व पतसंस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट चन्नप्पांना होर्तीकर म्हणालेत की, आज जत तालुक्यातच नव्हे तर सांगली जिल्ह्यात अनेक पतसंस्था निर्माण झाल्या व आज त्या बंद देखील झाल्याचं चित्र आहे. मात्र सर्वांच्या सहकार्याने आज आपली पतसंस्था गेल्या कित्येक वर्षांपासून अ वर्गात असून सल्लागार ॲडव्होकेट होर्तीकर यांनी पतसंस्थेच्या पदाधिकारी, संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांचे ऋणनिर्देश व्यक्त करून पतसंस्थेच्या आर्थिक वाटचाल व समाजभिमुख कामाबाबत गौरवोद्गार काढलेत. यावेळी पतसंस्थेचे संचालक रेवाप्पांना लोणी, सिद्राया तळली, राजू पाटील, कल्लाप्पा शिरगट्टी, विष्णू निळे तसेच सल्लागार उल्हास माळी, सिद्धाप्पा लोणी, सचिन होर्ती, महादेव माने, तुकाराम लोणी, परमानंद पाटील, मानसिद्ध पुजारी, संगाप्पा हळके, चिदानंद संख, भैयासाहेब पवारसह मान्यवर व सभासद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक श्रीशैल मालापुरे यांनी केले तर आभार संचालक मच्छिंद्र इम्मनवर यांनी मानले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.